नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
अवैध वाळू व्यवसायाविरोधात नवीन वर्षातही पोलिसांची धडक कारवाई सुरू असून आज पहाटे आचरा पोलिसांनी वाळू वाहतूक करणाऱ्या तीन डंपरवर कारवाई करत गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर तपासणीसाठी malvan पोलीस स्टेशनला पाठवण्यात आलंय. थर्टी फर्स्ट आणि नव्या वर्षाचे स्वागत sawantwadi त करून kudal येथे पहाटेच्या सुमारास जात असताना मारुती सुझुकी चारचाकी कोलगाव नजीक एका झाडावर आदळल्याने चारचाकी वाहनातील एकवीस वर्षीय तरुणी ऐश्वर्या महेश कवठणकर ही जागीच ठार झाली, तर चारचाकी चालक सिद्धार्थ बांदेकर हा जखमी झालाय, तर अन्य दोन तरुण यांनाही दुखापत झाली. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील दाजीपूर येथे एका स्टे होममध्ये जुगार सुरू असल्याची गोपनीय माहिती राधानगरी पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार राधानगरी पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकलाय. या छाप्यात sindhudurg जिल्ह्यातील काही जणांवर कारवाई देखील झाली आहे. तर तब्बल बारा लाख शहाण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच भाडेतत्वाने चालवित असलेल्या स्टे होमच्या मालकाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पिंगुळीतील मनसेचे माजी तालुकाध्यक्ष तथा दोन टर्म ग्रामपंचायत सदस्य राहिलेले बाबल गावडे, पिंगुळी व्यापारी संघटना उपाध्यक्ष तथा माजी kudal उपतालुकाध्यक्ष दीपक गावडे, माजी विभाग अध्यक्ष सुंदर गावडे, शाखाध्यक्ष वैभव धुरी यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाला राजीनामा देत नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मनसे पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. राज्यात येत्या दोन ते तीन दिवसात पेट्रोल डिझेल टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारकडून नवीन मोटार वाहन कायदा आणला जातोय. या कायद्यास देशभरातील ट्रक चालकांनी विरोध केला. त्यामुळे देशभरातील ट्रक चालक आजपासून संपावर गेले आहेत. यामुळे पेट्रोल डिझेलची टंचाई निर्माण होणार आहे.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.